नमस्कार, welcome to P and P diaries. मी मुंबईत नुकतेच आले आहे. फक्त दुसरा महिना चालू आहे. आजचा दिवस एकदम वेगळा गेला. काही गोष्टी पहिल्यांदाच अनुभवल्या, काही ओळखीच्या जागा पाहिल्या, पण वेगळ्या नजरेने. चला, तुम्हालाही दाखवते. सकाळची सुरुवात केली सिद्धिविनायकाच्या दर्शनाने. खूप शांत आणि सकारात्मक वातावरण होतं. मन अगदी प्रसन्न झालं. इथे आलं की एक वेगळीच शांतता अनुभवायला मिळते. मी पहिल्यांदाच इथे आले होते आणि खूप छान वाटलं. ऐकलं होतं मी हे, पण आज अनुभवलं सुद्धा. दर्शनानंतर आम्ही थोडं फिरायला बाहेर पडलो. वाटेत वानखेडे स्टेडियम दिसलं. I P L चालू होते त्या काळात, पण त्या दिवशी मॅच नव्हती, पण वाईब जबरदस्त होते. त्यानंतर आम्ही गेलो होतो सिडनम कॉलेजजवळ. ही ती जागा आहे जिथे माझ्या हजबंडने एम पी एस सीचा पेपर दिला होता आणि तिथूनच त्यांचा ऑफिसर होण्याचा प्रवास सुरू झाला. आज त्यांनी मला ती जागा दाखवली आणि मला खूप भावलं. साहेबांच्या कॉलेजवरून पुढे गेल्यावर अचानक jai hind college दिसलं. मी धुळ्याच्या जय हिंद कॉलेजमध्ये शिकले आहे आणि इथे मुंबईत हेच नाव पाहून खूप भावनिक झालं. एकदम जुन्या दिवसाची आठवण झाली. थोडं फिरून थकल्यावर मरीन ड्राईव्हजवळ सँडविच घेतला आणि समुद्राच्या काठेवर बसलो. पाण्याकडे बघत बसणं म्हणजे अगदी मन शांत होणं. Perfect Sunday moment. मुंबईत फिरताना काही मोठ्या बिल्डिंग्सचे सुंदर इंटेरियर्स पाहायला मिळाले. मी त्याचे थोडेसे व्हिडिओ क्लिपसुद्धा घेतले. त्या डिझाईन्स, त्या भव्यता, खरंच मुंबईची झलक वेगळीच वाढते. हे शहर दर क्षणी काहीतरी नवीन दाखवतं आणि आजचा दिवस खरंच स्पेशल होता. हे शहर दर क्षणी काहीतरी नवीन दाखवतं आणि आजचा दिवस खरंच स्पेशल होता.
तर मित्रांनो, हा होता माझा रविवार. स्पिरिच्युअल दर्शन, जुन्या आठवणी, थोडं फिरणं आणि खूप खास क्षण. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन दिवसाच्या नव्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.